जिल्हा शासकीय रुग्णालयाचे शल्यचिकित्सक चारुदत्त शिंदे यांनी एका डॉक्टरला भर रस्त्यात मारहाण केल्याची घटना शुक्रवारी घडली. जिल्हा शल्यचिकित्सकांच्या कृतीने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाली आहे. डॉक्टर आनंद विलास पवार यांनी याविषयी तक्रार दिली. डॉक्टर आनंद पवार हे न्यायालयीन कामकाज आटोपून दुपारी तीन वाजेच्या सुमारास महात्मानगर क्रिकेट मैदानावर जिल्हा रुग्णालय कर्मचारी संघटनेच्या वतीने आयोजित क्रीडा स्पर्धेला उपस्थित होते. काही जुन्या सहकाऱ्यांसोबत डॉक्टर पवार हे फोटो काढत असताना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तू कोण आहेस अशी विचारणा केली. प्रकरण इथपर्यंतच न थांबता प्रकरण इथपर्यंत न थांबता डॉक्टर शिंदे यांनी डॉक्टर पवार यांचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. जीवाच्या भीतीने डॉक्टर आनंद पवार यांनी घटनास्थळाहून पळ काढला. तेव्हा डॉक्टर शिंदे आणि त्यांच्यासोबत असलेल्या हेमंत ब्रदर नामक व्यक्तीने त्यांचा पाठलाग करून त्यांना मारहाण केली. याबाबत डॉक्टर आनंद पवार यांनी माहिती दिली.
यापूर्वी सिव्हिल हॉस्पिटल हॉस्पिटल प्रशासन येथील जे कामकाज सुरू आहे याविषयी मी अनेक तक्रारी केलेल्या होत्या. वरिष्ठांसोबत भेटून त्यांच्याशी संपर्क साधत त्यामध्ये सुधारणा व्हावी या दृष्टीने त्या अनुषंगाने मी प्रयत्नशील होतो. वेगवेगळे पेशंट मला नेहमी फोन करत असतात, त्या अनुषंगाने मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची भेट घेत असतो. गेल्याच महिन्यामध्ये दोन माता मृत्यू त्या ठिकाणी झाला. त्यातील एक मा-, माता जी आहे ती माझ्या कर्मचाऱ्याची पुतणी होती आणि त्यासाठी मी तिथं गेलो असता सिव्हिल सर्जन यांना त्याविषयी विचारलं असता त्याविषयी मला समाधानकारक काही एक उत्तर मिळालं नाही आणि प्रशासनाचं कामकाज जे आहे ते ढिसाळ सुरू आहे असं लक्षात आलं आणि त्याचा फॉलोअप घ्यायला मी सुरुवात केली आणि वेळोवेळी सिव्हिल सर्जन यांना मी फोन करून वेगवेगळ्या विषयांविषयी माहिती देण्यासाठी, अवगत करण्यासाठी फोन करत असता त्यांनी ते फोन रिसीव्ह केले नाही आणि त्याचा राग मनात धरून आज जिल्हा रुग्णालय नाशिक यांच्या कर्मचारी वर्ग यांचे सातपूर येथील, अ, महात्मानगर येथील क्रिकेट मैदानावरती जे मॅचेस सुरू होत्या तिथं मी कर्मचाऱ्यांच्या विनंतीनुसार भेट दिली. भेट दिली असता सत्कार प्रसंगी त्या ठिकाणी श्री चारुदत्त शिंदे सिव्हिल सर्जन माझ्या बाजूला येऊन थांबले व तू कोण, हा कोण आहे रे असं म्हणत मला गळा आवळण्याचा प्रयत्न केला व माझा जीव घेण्याच्या दृष्टीने, मला हानी पोचवण्याच्या दृष्टीने माझ्या पाठीमागे धावायला सुरुवात केली. त्यावर अनेक कर्मचाऱ्यांनी त्यांना थांबवलं. तसा मी रस्त्यावरती पळत आलो. त्यांनी येऊन पाठीमागून मला पकडले व मला झापडाने मारले. त्याचसोबत एक हेमंत ब्रदर नावाचा व्यक्ती बॅट व स्टंप घेऊन त्या, त्यांच्यासोबत आला. त्यांनी एक बॅट सरांकडे दिली आणि हे दोन व्यक्ती सदरची बॅट घेऊन माझ्या पाठीमागे लागले. सदरची बॅट जी आहे ती एक बॅट माझ्या चुकून डा उजव्या खांद्यावरती लागली आणि अर्धी भिंतीवर लागली, त्यामुळे वाचलो. कदाचित ती बॅट माझ्या डोक्यात जर, अ, लागली असती तर आता मग शवविच्छेदन गृहातच माझी बॉडी मिळाली असती.
डॉक्टर पवार हे जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन कक्षात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होते. गुड्डू शेख, Disha News, Nashik.